नमस्कार, आपण पाहत आहे Sangli News. आध्यात्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये कार्यरत असणाऱ्या सौ अनुराधा कुलकर्णी यांचा सन्मान. स्वर्गीय सौ वेणुताई यशवंतराव चव्हाण जन्मशताब्दी निमित्त कराड परिसरात कार्यरत असलेल्या सौ अनुराधा कुलकर्णी या कर्तृत्ववान महिलेचा सन्मान करण्यात आला. सौ कुलकर्णी यांनी केलेल्या आध्यात्मिक आणि सामाजिक कार्यात उल्लेखनीय कार्य करीत समाजामध्ये वेगळा ठसा उमटविला आहे. त्यांच्या या कामामुळे अनेक महिलांनी स्वतःच्या हिमतीवर उभे राहून आपले जीवनमान उंचावले आहे. वेणुताई चव्हाण कॉलेज कराड व स्वर्गीय सौ वेणुताई चव्हाण स्मारक पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने समाजातील कर्तृत्ववान महिलांचा सन्मान सोहळा नुकताच आयोजित करण्यात आला होता. हा सन्मान सोहळा समारंभ कराडमधील वेणुताई चव्हाण सभागृहात संपन्न झाला. या सोहळ्यासाठी बारामतीमधील कृषी विज्ञान केंद्राच्या विश्वस्त सौ सुनंदा राजेंद्र पवार आणि श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष व माजी सहकार पणन आणि सातारचे पालकमंत्री बाळासाहेब पाटील यांच्या हस्ते सौ अनुराधा कुलकर्णी यांचा सन्मान करण्यात आला. सौ कुलकर्णी यांनी अनेक आध्यात्मिक कार्यक्रम घेऊन समाज प्रबोधन केले आहे. तसेच सामाजिक कार्यामध्ये अग्रभागी राहून समाजाच्या उन्नतीसाठी अथक प्रयत्न केले आहेत. त्यांच्या या कार्यामुळे समाजातील सर्व महिलांना ऊर्जा मिळत असून त्यांनी विविध क्षेत्रात गरुड भरारी घेत आपला नावलौकिक वाढवला आहे. अशा समाजभान आणि समाजातील प्रत्येक स्त्रीला तिचा मानसन्मान मिळावा म्हणून सौ अनुराधा कुलकर्णी कायमच कार्यरत असतात. स्वतःला झोकून देऊन समाजासाठी झटणाऱ्या सौ कुलकर्णी यांचा सन्मान सोहळ्यात सन्मान झाल्याने कराड परिसरातील सर्व महिलांनी आनंद व्यक्त केला आहे. Sangli Newsसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.